श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पंचांगानुसार वर्षभरात अनेक शुभयोग येतात. यापैकी एक महत्त्वाचा शुभयोग म्हणजेच गुरू पुष्यामृत् योग. हिंदू धर्मात या योगाचे विशेष महत्त्व आहे. हा योग शुभकार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. माघ महिन्यातील गुरू पुष्यामृत् योग 22 फेब्रुवारी 2024 रोजी जुळून येत आहे. या दिवशी सोने खरेदीचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया. पंचांगानुसार महत्त्वाच्या शुभयोगांमध्ये गुरू पुष्यामृत् योग प्रमुख आहे. हा योग गुरु पुष्य नक्षत्र योग, गुरु पुष्यामृत योग किंवा गुरु पुष्य योग आणि गुरुपुष्य अमृत योग या नावांनी ओळखला जातो. त्यानुसार माघ महिन्यातील गुरु पुष्यामृत योग 22 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपासून ते दुपारी 4 वाजून 43 मिनिटांपर्यंत आहे. गुरु पुष्यामृत योगात काय खरेदी करावं? जर तुमच्याकडे पैसा असेल तर गुरु पुष्यामृत योगात नक्कीच सोनं खरेदी करावं. हा शुभ धातू असून तो धनलक्ष्मीसुद्धा आहे. सोन्याव्यतिरिक्त तुम्ही पितळ, तांबे आणि चांदी देखील खरेदी करू शकता. गुरु पुष्यामृत योगात घर, दुकान, जमीन, वाहन इत्यादी खरेदी करणे देखील शुभ आहे. ती मालमत्ता कायम तुमच्यासोबत राहील. गुरु पुष्यामृत योगाच्या दिवशी तुमच्याकडे सोने खरेदी करण्यासाठी जास्त पैसे नसतील तर काळजी करू नका. त्या दिवशी तुम्ही हळद देखील खरेदी करू शकतात. हळद गुरुलाही प्रिय असून ते शुभतेचं प्रतीक आहे. चांगली संपत्ती, धनाची इच्छा असेल तर गुरु पुष्यामृत योगात श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र खरेदी करून घरी आणा. तुमच्यावर देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची कृपा राहील. त्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होईल. या दिवशी हरभरा डाळ, बेसन, बुंदीचे लाडू, धार्मिक पुस्तके, पांढरा संगमरवरी इत्यादी खरेदी करणे शुभ आणि फलदायी असते. आता गुरु पुष्यामृत योगात काय खरेदी करू नये? गुरु पुष्यामृत योगामध्ये तीक्ष्ण आणि टोकदार वस्तू खरेदी करू नका. या शुभ योगात लोखंड, काच, स्टील इत्यादी वस्तू खरेदी करू नये. काळे तपकिरी रंगाचे कपडे, चामडे, प्लास्टिकच्या वस्तू देखील खरेदी करू नका. विवाह करू नये आणि लग्नाशी संबंधित वस्तू खरेदी करू नये. शनिदेव हे पुष्य नक्षत्राचे स्वामी आहेत, त्यामुळे तामसिक वस्तूचे खरेदी किंवा सेवन देखील करू नये. श्री स्वामी समर्थ.